नमस्कार, मी उमा चिट्याला TSTV न्यूजच्या बातम्या देत आहे. विद्यार्थ्यांनी विज्ञानाची कास धरून संधीचं सोनं करावे, रंगनाथ बंकापुरे. सोलापूर. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघम व महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमच्या वतीने अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इलेक्ट्रॉनिक्स, IoT आणि रोबोटिक शिबिरांच्या समारोप कार्यक्रमात महिला संघम अध्यक्षा संगीता इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे म्हणून रंगनाथ बंकापुरे, डॉक्टर अजय पोन्नम, तर प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, इंजिनियर्स विभाग संघमचे अध्यक्ष वेणुगोपाल यमूल, सचिव व प्रशिक्षक प्रशांत गाजूल, स्कूलचे पर्यवेक्षक तस्नीम शेख मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांचे हस्ते श्री सरस्वती पूजन व पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच नारळ वाढविण्यात आला. त्यानंतर सर्व मान्यवरांचे डॉक्टर अजय पोन्नम यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रास्ताविक भाषण प्रशांत गाजूल यांनी केले. ते म्हणाले, विद्यार्थी खूप ऍक्टिव्ह आहेत. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी शिबिरात तयार केलेले प्रकल्प सादर करून सर्वांच्या टाळ्या मिळवल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. वेणुगोपाळ येमूल यांनी मार्गदर्शनपर भाषणात आता यापुढे तंत्रज्ञान आत्मसात करूनच राहिले पाहिजे. ते आता बाहेरगावी जाऊन शिकण्याची गरज नाही. आपल्या प्रशालेतच तंत्रज्ञानाचे ज्ञान मिळणार आहे, असे सांगितले. रंगनाथ बंकापुरे यांनी महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम व महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमचे कौतुक करून आधुनिक जगाबरोबर राहण्यासाठी आतापासूनच तंत्रज्ञान शिकले पाहिजे, या संधीचं सोनं केलं पाहिजे, असे सांगितले. तसेच विज्ञानाबरोबर संस्कृतीचे जतन करताना आई वडील गुरुजनांचा मान ठेवला पाहिजे, असेही सांगितले. यशवंत इंदापुरे यांनी घरकुलमधील मुलीने रस्त्यावर झेब्रा क्रॉस केले असता किंवा हायवेवर 100पेक्षा जास्त स्पीडने गाडी चालवली असता दंड भरावे लागेल, याचे संशोधन करून पेटंट मिळवले. ते संपूर्ण जगात वापरलं जाते. असे आपणही शिकून देशासाठी संशोधन करावे आणि सोलापूरचे तसे शाळेचे नाव उंचवावे, असे सांगितले. शेवटी अध्यक्षीय भाषणात संगीता इंदापुरे यांनी उन्हाळी सुट्टीचे सदुपयोग करावे, आपल्या आवडीच्या क्षेत्रात एकाग्रतेने अभ्यास केल्यास यशस्वी व्हाल, असे सुचविले. या कार्यक्रमास अनेक पालक, विद्यार्थी तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघमच्या सचिवा सुलक्षणा पोन्नम यांनी परिश्रम घेतले, तर सदर कार्यक्रमाचे आयोजन रजनी संगम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजन अजहारी यांनी केले, तर आभार अंजली रक्ते यांनी मानले.
विचारून आपलं सादरीकरण केलं, त्याच्यावरून लक्षात येतं.
आधुनिक तंत्रज्ञान हे आता आपण अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रयोग बघत असतो. नाहीतर लहानपणी बटन दाबला आणि लाईट लागतंय हे सुद्धा कल्पना त्यावेळेला काय अजब आहे, इकडं बटन दाबलं तिकडं लाईट लागतंय कसं काय, तिथपासून ते हे सगळे आमचे प्रवास झालेले आहेत. आणि हे सतत एक प्रक्रिया असते. आज हे शिकलं, उद्या त्याच्या पुढचं शिकायचं, उद्या त्याच्या पुढचं शिकायचं, त्याच्या पुढचं शिकायचं, असं हे जे काय आहे ही भूक असते. आणि ही भूक ज्याला आहे तोच निश्चित आता यश गाठत असतो. आज आपण सर्वजण देशाचे भवितव्य आहात, भविष्य आहात. उद्या देश समृद्ध करायचं ही सगळी जबाबदारी तुमची राहणार आहे. त्यासाठी म्हणून आपल्याला ज्या काही संधी मिळतात त्या संधीचं सोनं आपण केलंच पाहिजे. शिकायला लागलं तर चिकार आहे, खूप शिकायचं आहे. आता हे जसं आधुनिक तंत्रज्ञान रोबोटच्या संबंधित कार्यशाळा अतिशय यशस्वीरित्या इथं संपन्न झाली आणि यामध्ये आपण चांगल्यापैकी ज्ञान आत्मसात केलेले आहात. आणि ह्याचं सादरीकरण करण्यासाठी आता तुम्ही इथंच केला, ह्याला शहर स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे डिपेक्स म्हणून एक विद्यार्थी परिषदेचा प्रोग्राम असतो. त्या डिपेक्समध्ये आपण असे जे काही प्रयोग करतो, प्रोजेक्ट तयार करतो, ते प्रोजेक्ट तयार करून सादरीकरण करण्याची संधी मिळते आणि त्याच्यातून ज्यांचे उत्कृष्ट असे प्रोजेक्ट सादर केले जातात त्यांना राज्यस्तरावर, अखिल भारतीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पाठवण्याची संधी मिळते. सोलापूरची एक मुलगी तसं अतिशय सामान्य घरातली, आई वडील काय शिकलेले आहे तर काही नाही आहे, पण मुलीनं एक प्रोजेक्ट असं सादर केला की शेवाळ लागते भिंतीला, त्या शेवाळवरच ते निर्मूलनाचा एक प्रोजेक्ट तिने हाती घेतला. राज्यस्तरावर झालं, दिल्लीला अखिल भारतीय स्तरावर तिचं प्रदर्शन झालं, त्यानंतर तिला आता जपानला लवकरच पाठवण्यात येणार आहे. हे सोलापूरची मुलगी. आता याच्यामध्ये कोण काय प्रावीण्य मिळवेल तुमच्यापैकी माहित नाही आहे, तुमच्यापैकी कोण कशात प्रावीण्य मिळवेल ते माहित नाही आहे. कोण APJ Abdul Kalam होणार आहे, कोण सर विश्वेश्वरय्या होणार आहे, आणखीन कोण काय होणार आहे, कोण CV Raman होणार आहे हे माहित नाही आहे. परंतु ह्यासाठी म्हणून आपल्याला आपल्या समोर जे काम येत आहे ते अतिशय जिज्ञासून आपण आत्मसात केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला शिक्षक वर्ग तयार आहे, संस्था तयार आहे आणि ह्याचा जास्तीत जास्त तुम्ही वापर केला पाहिजे.
ह्या योगे काय होणार आहे, तर आपली तर प्रगती होणार आहेच आहे आणि ही प्रगती आयुष्याची तुमची एक शिदोरी राहणार आहे. संस्था जी आपल्याला संधी देते त्या संधीचं आपण सोनं करणं ज्याला म्हणतो ते करणं हे तुमच्या हातात आहे. संस्थेला काय, माझ्या शाळेतला विद्यार्थी इथपर्यंत पोहोचला, संस्थेला त्याचं काय मिळणार नाही, संस्थेचं नाव मोठं होणार आहे. त्यासाठी संस्था मोठी करणं हे सुद्धा तुमचं काम आहे. स्वतःचा विकास, संस्थेचा विकास, संस्थेचं नाव. आज जर तुमच्यातून एक दोन चार जण असे या पद्धतीने काही प्रोजेक्ट तयार करून पुढे गेले, या शाळेतले विद्यार्थी आहेत बरं का, हे जे आहे यांच्या अंगावर निश्चितच मांस वाढतंय. त्याला म्हणतात ना 56 इंच का सीना, संस्था चालकांचा सीना 56 इंच का होत आहे, ते तुमच्यामुळं. आणि हे करायचं काय तर तुमच्या हातात आहे, करायचं काय नाही तुम्ही ठरवायचं. मला काय व्हायचं आहे हे तुम्ही ठरवायचं. प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. आता या ठिकाणी एका वर्गाला विवेकानंद असं नाव देण्यात आलेलं समजलं. मला वाटतं इथं सगळ्याच वर्गांना अशीच नावं दिलेली महापुरुषांची. विवेकानंदांना त्यांच्या आईने एकदा विचारलं की तुला काय व्हायचं आहे, तर त्यांच्याकडं म्हणजे सगळं कुटुंब होतं ते. अचानक वडील वारले, नंतर दारिद्र्य आलं वगैरे, तो विषय वेगळा. परंतु त्यांच्याकडं घोडागाडी होती, बग्गी ज्याला म्हणतो, आणि त्याला एक वाहक होता दरबान, आणि त्याचा तो पोशाख वगैरे कडक असं, कारण वडील त्यावेळेला 4 अंकी 5 अंकी फी घेणारे विख्यात वकील होते आणि त्याप्रमाणे ते सगळं राहणीमान असलं पाहिजे. तर त्या पोशाखाकडे विवेकानंद इतका आकृष्ट व्हायचे. आईने विचारलं तुला काय व्हायचं आहे? मला त्या घोडागाडीवाला आहे ना तसं व्हायचं आहे. आईला एकदमच म्हटलं हे काय मुलाचं स्वप्न असं कसं काय, कशाशी तुलना करतोय? तर ते घोडागाडीवाल्याची तुलना करतोय. तर आईला पण मुलगा मोठा व्हावा वाटणं साहजिकच आहे. तर तिथं भगवान श्रीकृष्ण सारथ्य करतायत अर्जुनाच्या रथाचं, ते चित्र घरात होतं. ते म्हणले ठीक आहे, तू सारथी हो, असा सारथी व्हायचंय. अर्जुनाला ज्यांनी मार्गदर्शन केलं, महाभारतात युद्ध जिंकण्यासाठी मदत केली, असा जगाचं नेतृत्व करणारा, जगाला मार्गदर्शन करणारा तू सारथी व्हायचंय, असं आईनी त्यांना आशीर्वाद दिला आणि इच्छा व्यक्त केली. तर विवेकानंद जे आहेत, आत्ताशी मग मी तिथं बसला असताना तोच विषय निघाला की विवेकानंद फक्त 39व्या वर्षी त्यांनी आपला देह ठेवला.
विद्वत्ता म्हटलं तर प्रचंड असं त्यांचं ज्ञान भांडार. आणि अमेरिकेला गेले, त्यांनी जागतिक परिषदेमध्ये तिथं भाषण केलं. त्यांना फक्त 5च मिनिट देण्यात आले होते, कारण जगातले खूप मोठमोठे विद्वान पंडित तिथं आलेले आणि हा संन्यासी काय बोलणार आहे, म्हणून ठीक आहे म्हणले. खूपच आग्रह केला, खूप ठिकाणं प्रेशर आलं, म्हणून त्याला बोलायला संधी दिली 5 मिनिट. ते सुरुवात या संस्थेचे चेअरमन अजयजी पोन्नम, त्याचबरोबर आता जे काही आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षण देणारे प्रमुख गाजूल सर, इंदापुरे मॅडम, त्याचबरोबर यशवंत इंदापुरे सर, येमूल सर आणि अन्य या ठिकाणचे पदाधिकारी, उपस्थित शिक्षक वर्ग व माझे सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, परिचयाचा जे काही कार्यक्रम झाला त्याच्या समारोपासाठी प्रमुख अतिथी म्हणून मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केलं, त्यावेळी आभार मानतो. 15 दिवस सलग हे जे कॅम्प घेण्यात आलं, अभ्यास केला, हे
आणि शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, मी पहिले बोललो पण आता बोलतो. एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याच घरकुलमधले ऐश्वर्या कोलका म्हणून एक विद्यार्थिनी बीबीमध्ये डिप्लोमा केला. त्या काळात गेल्याच वर्षी आमच्या इंजिनियर असोसिएशनच्या मीटिंगमध्ये डिक्लेअर केलं, म्हणजे सांगितलं गेलेलं आहे. आता आपण रोडवरती जात असतो, मध्य हायवेवरती किंवा एक सगळ्या ठिकाणी सिग्नलच्या ठिकाणी रेघा मारायची, पांढरी पट्टी मारायची असेल, माहिती आहे तुम्हाला? त्या पट्टीच्या पुढे जर गेलं तर दंड असतं, हे तुम्हाला माहिती आहे. गाडी चालवताना आपण पट्टीच्या पुढे गेलो, हायवेवरती स्पीड 100पेक्षा जास्त स्पीडने चालवलं तर हायवेवरती सुद्धा जे काही संशोधन केलेलं आहे की त्याच्या पुढे गेलं तर दंड बसतं. आज कुठल्याही गाडी असो, गाडी असू दे, कार असू दे, फोर व्हीलर असू दे, त्याची संशोधन ऐश्वर्या कोंकणी घेतलेलं, तिला जगभरात त्याचा वापर सध्या चालू आहे. तिला त्याचा पेटंट पण मिळालं. आपल्या घरकुलमधले पद्मशाली विद्यार्थी. म्हणजे हे फार सांगण्यासाठी मी हे होतं जवळजवळ. गेल्याच वर्षी त्या संपर्कात आला होता, त्याचे प्रोजेक्ट सगळे बघितले. एवढे मोठे हे संशोधन हे फक्त डिप्लोमा म्हणजे आता तुम्ही आता 8वी 9वी 10वीचे विद्यार्थी असाल तर 2-4 वर्षातच, म्हणजे 3 वर्षाचा कोर्स असतो, तिथे शिकले. ते आता सध्या पुण्याला सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम पाहत आहे. हे सांगण्यासाठी मी इथं आलो. आणि तसंच माननीय हरियाणा स्कूलचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अजय पोन्नम सरांनी हे इथं आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी संधी दिली आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. तशाच सरांनी एक चांगला उपक्रम इथं राबवला, त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संगम आणि महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर विभाग संगम यांच्या संयुक्त विद्यमाने अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपण जे उन्हाळी शिबिर 15 दिवसाचं घेतलं, तर त्यात मला वाटलं होतं हे इलेक्ट्रिकचे सगळं आहे, रोबोटिक्स वगैरे, तर मुलांची संख्या जास्त असेल, मुली नसतील असं मला वाटलं होतं. पण मुलींची संख्या भरपूर आहे हे बघून मला खरंच मनापासून आनंद वाटला. कारण क्षेत्र कुठलंही असू दे, मुलं आणि मुली असा भेदभाव आता राहिलेला नाही. मुली प्रत्येक क्षेत्रात पुढं आहे आणि हेच खरंच मला आनंद वाटला मुलींची संख्या जास्त बघून. आणि इथं उपस्थित सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथं उपस्थित सर्व माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो आणि शिक्षक वर्गांना सर्वांना माझा मनापासून नमस्कार. तर तुम्ही जे इथं शिकलात प्रशांत गाजूल सरांकडनं, खरंच मला तुम्ही जे सादरीकरण केलं खरंच म्हणजे मला फार मनापासून आवडलं की तुम्ही एक उन्हाळी शिबिरात जे 15 दिवस तुम्ही घरी असताच तर काय केलं असतं, काय केलं असतं? काही नाही, गप्पा टप्पा मोबाईल, किती वेळ वाया गेला असता की नाही. ह्या 15 दिवसात तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळालं. सरांमुळेच हे शक्य झालं. आम्हाला जेव्हा गाजूल साहेब भेटले, माझे मिस्टर बोंडर शाळा स्कूलमध्ये होते क्लर्क म्हणून आणि त्या शाळेचा हा विद्यार्थी आणि त्या संस्थेत मी सध्या विश्वस्त म्हणून आहे. तर आम्हाला आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मला फार अभिमान वाटतो. जसं तुम्ही आता इथं शिकलात, पुढे जाऊन तुम्ही नाव लौकिक मिळवलं तर कोन्नम सरांना सुद्धा तुमचा खूप अभिमान वाटेल, मग आम्हालाही वाटेलच नक्कीच. पण आपल्या शाळेचा विद्यार्थी म्हटल्यावर किती मन असं एक मनाच्या कुठेतरी कोपऱ्यात खूप असं अभिमान वाटतो की आपल्या विद्यार्थ्यांनी एवढी मोठी मजल घेतली, की एवढं मोठं छान, एवढं छान तुम्हाला शिकवलं. तुम्ही रोबोटिक्समध्ये तुम्हाला माहीत असेल आपल्या भारतात सध्या आर्मी रोबोटिक सैनिक तयार करतात आहेत, म्हणजे जे फुल एनर्जिक, कधीही न थकणारे, ज्यांना भूक नाही, तहान नाही किंवा ज्यांना काहीच हे नाही, असे एनर्जेटिक असतात की नाही, म्हणून असे रोबोटिक्स सैनिक आपल्या इथं आर्मीमध्ये सध्या तयार करत आहेत. जेव्हा युद्ध पातळीला सुद्धा ह्यांची खूप आपल्याला मदत होईल. आणि आपला भारत देश इतकं पुढं गेलेला आहे की भारत, चीन आणि अमेरिका देश सुद्धा हे केले, आश्चर्यचकित झालेत की भारतासारख्या देशाने रोबोटिक्स आर्मी सैनिक तयार करतात ते म्हणून. आणि ह्याची सुरुवात आपल्यासारख्या छोट्या शहरातल्या, आपल्या सोलापूरसारख्या शहरातल्या इथल्या शाळेत ह्याची सुरुवात आपण आज तुम्हाला मुलांना मिळाली आहे की तुम्ही छोटे छोटे जे प्रयोग करता आहात तर हे तुम्ही घरात तुमच्या आजूबाजूच्या मुलांना सुद्धा शिकू शकता, जेणेकरून तुमची एक प्रॅक्टिस होईल आणि हे कधीही न विसरण्यासारखं एक आपल्या डोक्यात फिरतं. तुम्ही जेव्हा इथं येऊन प्रशिक्षण सांगताय, जे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना इथं आम्हाला तुम्ही समजावून सांगता आहात काय केलं तुम्ही ते, तर ह्याची प्रॅक्टिस तुम्हाला उजळणी चांगली होईल. तुम्ही ह्याचा अजून प्रचार केला पाहिजे, चार चौघांना शिकवलं पाहिजे. ज्ञान हे फक्त आपल्याकडे ठेवून चालत नाही, तर ते सगळ्यांना वाटणार अजून जास्त वाढेल. आणि साहेबांनी तर खूप छान मोलाचं मार्गदर्शन केलं की आपण तुमचं वय आहे की मोठी मोठी स्वप्न पाहायची, हो की नाही? स्वप्न पाहायची पण ती पूर्ण कशी करायची, हे तुमच्यावरच डिपेंड आहे. तुम्ही कसं आपल्या तुम्हाला काय व्हायचं आहे किंवा पुढे जाऊन तुम्ही काय करणार आहात ह्याचं हे तुम्ही आत्तापासूनच एक नियोजन करायला हवं. फक्त टाइमपास म्हणून किंवा काहीतरी एक नवीन शिकायचं म्हणून शिकू नका, तर त्यातून बेस्टातलं बेस्ट मी कसं होईल ह्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, ह्याकडे तुमचा कल असला पाहिजे की आयुष्यात मला जर काय करायचं असेल तर ही योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे. तर तुम्ही फक्त हे थोडंसं शिकलेलं त्याचं चांगलं योग्य प्रकारे त्याच्या पुढं अजून काय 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 असतं किंवा पुढं अजून ह्यातनं काय तयार करता येईल, जे जे तुम्ही आता बेसिक शिकलात ह्याच्या पुढची पायरी काय आहेत ह्याचं तुम्ही थोडंसं वाचन करा. मोबाईलमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला शिका. अजून ज्ञानात भरपूर भर पडते, चांगल्या गोष्टी पण आहेत. आपण मोबाईल वापरू नको म्हणतो, आपण पालकांना पण, पालकांनी सुद्धा मुलांना जे चांगलं आहे, जे चांगलं ज्ञान आपल्याला लवकर उपलब्ध होतं असं शिक्षक आहेत, प्राचार्य तुमच्या मदतीला आहेत, पण घरी सुद्धा तुम्ही जी साईड तुम्ही निवडाल, जे तुमचं स्वप्न आहे, जे तुम्हाला व्हायचं आहे, कुठलंही छोटं मोठं काम नाहीये, कुठलंही तुम्हाला कुठल्याही ह्याच्यात तुम्हाला क्षेत्रात जायचं असेल तर त्याचं एक गाईडलाईन ठेवून एक चांगल्या प्रकारे तुम्ही त्या मार्गाने जर केलं तर ते तुम्हाला पुढं जाऊन तुम्हाला कामाचा ताण वाटणार नाही, काम काम वाटणार नाही, तर तुम्हाला एक एनर्जी असेल की हे काम माझं आवडीचं क्षेत्र आहे, हे माझं आवडीचं काम आहे. आणि लक्ष कसं केंद्रित करायचं तर सरांनी सांगितलं बघा खूप छान पद्धतीने, अर्जुनासारखं. फक्त त्यांना काय दिसलं, डोळा दिसला, फुलं पानं झाडं काही दिसलं नाही. तसं तुमचं लक्ष असलं पाहिजे की मला भविष्यात काय करायचंय आणि काय व्हायचंय, हे तुम्ही जर टार्गेट फिक्स केलात तर तुम्हाला आयुष्यात काहीही अवघड नाही, खरंच काही अवघड नाही. आणि हे युग कसं आहे, स्पर्धेचं युग आहे. इथं जो थांबला तो थांबलाच. इथं एकही दिवस तुम्हाला मला कळकळीची विनंती की तुम्ही हे 15 दिवसाचं शिबिर केलं, कुणी पुढं काही तुम्हाला कधीही शिकायची संधी मिळेल तर गॅप घेऊ नका एका दिवसाचं, पण एक दिवसाची बी सुट्टी घेऊ नका, कारण तुमचं खूप नुकसान होतं. कारण पुढची मुलं पुढं निघून जातात, आपण मागं राहतो. आपल्या सोलापुरात मला खूप म्हणजे कळकळीची, मी बी संस्थेत हे सांगत असते मुलांना की सण उत्सव कार्यक्रम हे आयुष्यभर राहणार आहेत, पण जेव्हा महत्वाचं काही आपल्याला शिकायचं असेल तर फुल एनर्जीने आपण शिकलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. त्यासाठी सुट्टी काढून तुम्ही घरी राहू नका, सुट्टीचा पुरेपूर उपयोग करा. आता मुलींना सुद्धा मला सांगावंसं वाटतं की भरपूर काही तुम्हाला छोटे छोटे कोर्स आहेत, अजून एक 15 दिवस 20 दिवस तुम्हाला मिळतात, तर टाइमपास करू नका, नवीन नवीन काय शिकता येईल ते शिकून घ्या. तर मला मुलांनाही सांगावंसं वाटतं की नवीन नवीन तुम्हीही शिका असे छोटे मोठे कोर्स, किंवा तुम्ही ज्यात वीक आहात. आता काही मुलांना इंग्रजीमध्ये स्पीच देता आली नाही, कुठंतरी अडखळलो आपण, तर आपले स्पीच कसे असले पाहिजे, तर ह्याकडेही तुम्ही वक्तृत्वाकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. की काही लोकांचं सांगते मी, बोलणाऱ्यांची बोरही विकली जातात, न बोलणाऱ्यांचं सोनंही विकलं जात नाही असं म्हणतात. तर बोलायला आपण पटायत असलं पाहिजे, शंका विचारायला आपण पटायत असलं पाहिजे, न घाबरता आपल्या मनातली शंका आपण शिक्षकांना विचारली पाहिजे. तेव्हा त्या शंकेचं निरसन झालं तर पुढं तुम्ही नक्कीच त्या पुढं जाऊ शकाल, कारण शंकेचं निरसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही.
न घाबरता आपल्या शिक्षकांना आपल्या प्रत्येक शंकेचं निरसन करा, विचारायला तुम्ही शिकायला पाहिजे, बोलायला शिकायला पाहिजे, न घाबरता आपल्या मनातील विचार मांडायला शिकलं पाहिजे. तर मी तुम्हाला आज एवढं सांगू इच्छिते की तुम्ही ह्या शिबिराचा पुरेपूर फायदा घेतलात. तुमच्याकडनं खूप छान मला बघायला मिळालं. हँडवॉश तुम्ही घरीसुद्धा असं सेन्सरचं करू शकता, हो की नाही? करू शकता. छोटे मोठे प्रयोग तुम्ही घरी करू ना बाकीच्या.
I think you like the topic or this job, automation, AI, and any other things. In past days, we used to study near about 13 years back. I have visited Pandharpur to do these works. Now you got chance to do this in your hometown. So we have to travel 3 hours. 3 hours for reach there, and we stayed 3 days there. Now it was a beautiful opportunity. I see that different projects also done by you. It we very happy to see you to encourage by Ponnam sir.